बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक पंधराचे कणकवली शहर विकास आघाडीचे धडाडीचे संकेत श्रीधर नाईक यांच्या प्रचाराचा दणक्यात शुभारंभ करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर, प्रभाग क्रमांक पंधराचे नगरसेवक पदाचे उमेदवार संकेत नाईक, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, रुपेश नार्वेकर, राजू शेटे, सुशील आळवे, योगेश मुंज, अजित काणेकर, मंगेश राणे, रिमेश चव्हाण, चेतन वालावलकर, चेतन मुंज, अमित राणे, संदेश मयेकर, राजन माडगुत, समीर पावसकर, बंड्या राणे, महेंद्र नाईक, संदेश जाधव, बाळा कुडतरकर, समीर सावंत, बाबू जाधव, गुरु मोर्ये, कमलेश नारकर, संकेत कुडतरकर आदी उपस्थित होते.
आपल्या हस्ते फोडून झालेला आहे. काय सांगाल?
माझ्या हस्ते नारळ फोडला म्हणजे शंभर टक्के विजयाची खात्री आहे. आणि नाथाभाई नगरमध्ये संकेत नाईक सारखा एक तरुण तडफदार या ठिकाणी उमेदवार शहर विकास आघाडीने दिलेला आहे आणि एकंदरीत शहर विकास आघाडीला या सर्वपक्षीय पाठिंबा असल्यामुळे आणि या ठिकाणी सन्माननीय निलेशजी राणे यांनी सुद्धा काल असेल, पण ज्या काही ह्या विकासामध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत, ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे तो काही निधी येतो आहे, त्या निधीमधनं जी काही मक्तेदारी किंवा ठेकेदारी जी चालू झालेली आहे त्याला आळा घालणं आणि लोकांना चांगल्या सुविधा देणं, मग त्या ठिकाणी आरोग्याच्या असतील, शैक्षणिक सुविधा असतील, त्या निश्चित या ठिकाणी संकेत नाईकांच्या माध्यमातून या वार्डामधील मतदारांची त्यांच्याकडनं चांगली सेवा होईल. श्री स्वर्गीय श्रीधर नाईक यांनी जे काही तरुण वयामध्ये जे काही त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचा वसा सन्माननीय संकेतजी नाईक हे घेऊन चालले आहेत, निश्चित त्याला जनता पाठिंबा देईल. आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर, मला वाटतं एकोणीसशे ब्याण्णवपासून ह्या नगरपंचायत ह्या न ग्रामपंचायतीचे सरपंच होते आणि निश्चित मला खात्री आहे की आज त्याला जी संधी मिळालेली जी आहे संदेशभाई पारकर यांना शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व जनता त्याला भरभरून प्रतिसाद देईल आणि उद्याच्या तीन डिसेंबरला सन्माननीय संदेशभाई पारकर यांच्यासोबत आमचे संकेत नाईक नगरसेवक म्हणून चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करतील. या दोघांनाही माझ्या शुभेच्छा.
शहर विकास आघाडीच्या प्रचाराचा श्रीफळ फोडून आपण इथं शुभारंभ केलेला आहे. काय प्रश्न?
खरं तर या संपूर्ण प्रभागामध्ये संकेत नाईक यांच्या उमेदवारीने एक ऊर्जा आणि उत्साह त्या ठिकाणी संचारलेला आहे. सातत्यानं समाजकार्यामध्ये अग्रेसर असता असणारा अशा प्रकारचं हे युवा नेतृत्व आहे आणि या सगळ्या परिसरातलं त्यांना फार मोठा पाठिंबा त्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. मोठ्या मताधिक्याने ते या मतदारसंघातनं त्या ठिकाणी निवडून येईल. खरं तर कैलासवासी श्रीधर नाईक यांचा जो राजकीय जो वारसा आहे, हा वारसा चालवण्याचा प्रयत्न किंवा त्या वारशाला जनतेचा मिळणारा प्रतिसाद किंवा त्याला जनतेचा मिळणारा आशीर्वाद हा नक्की त्या ठिकाणी आहे. आणि नुसतंच संकेत नाईक म्हणून नव्हे तर ज्या पद्धतीनं अनेक सामाजिक कार्य कार्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो आणि अनेक मित्रमंडळ ही त्यांच्याबरोबर या सगळ्या भागातली आहे, या शहरातली आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय हा त्या ठिकाणी नक्की आहे. आणि त्याचबरोबर काल ज्या पद्धतीनं या शहरामध्ये सगळे जे कार्यकर्ते एकत्र आले आणि जी काही विक्रमी गर्दी त्या निमित्तानं या संपूर्ण शहरामध्ये दिसली आणि त्यामुळे परिवर्तनाला जनतेनं त्या ठिकाणी साथ घातलेली आहे आणि प्रत्येक उमेदवारानं घराघरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचून मतदारांपर्यंत जाऊन आपली त्या ठिकाणी भूमिका त्या ठिकाणी सांगणं आणि एक कणकवली शहर हे भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवलीकर शहर कणकवली व्हावी आणि कणकवलीचा सर्वांगीण विकास व्हावा हा या सगळ्या शहर विकास आघाडीचा प्रयत्न आहे. अनेक राजकीय पक्षांनी या सगळ्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या दोन तारीखला मोठं मतधिक्य हे त्या ठिकाणी शहर विकास आघाडीला होईल आणि तीन तारीखला विजयाचा गुलाल हा संकेत नाईक असतील आणि या शहरातले सतराच्या सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर हे मोठ्या मताधिक्यानं जनतेच्या आशीर्वादानं आणि विश्वासानं निवडून येतील.
अ, अ, कैलास माझे वडील कैलासवासी श्रीधरराव नाईक यांचा आम्ही वसा पुढे चालवतोय. आज अ, आज आम्ही अ, अ, प्रचाराचा नारा इथे फोडलेला आहे. या सगळ्यांना म्या- अ, सगळ्या नाथपैनगरवासियांना आणि माझ्या वॉर्डला सगळ्या अ, अ, नागरिकांना मी आवाहन करतो की मला संधी द्या, मला एकदा संधी द्या, मी संधीचं सो- सोनं नक्कीच करेन आणि आपला वॉर्ड हा सगळ्यात पुढे ठेवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन.
संकेत त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात होते. त्यांनी आज उमेदवार दाखल केल्यानंतर स्वतः प्रचाराचा शुभारंभ इथे केला. आपण स्वतः इथे उपस्थित आहात, काय प्रतिक्रिया?
हा आमचा वैभव नायकांपासूनचा पारंपरिक वॉर्ड आहे आणि पारंपरिक वॉर्डामध्ये आमचे बंधू संकेत नाईक हे उभे राहिलेले आहेत. खरं म्हणजे उच्च शिक्षित असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. त्यांनी बी ई सिव्हिल केलेलं आहे आणि काही दहा बारा वर्ष हे समाजकार्यात ते आमच्याबरोबर प्राधान्याने तिथे त्या त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यामुळे लोकांचा जो प्रतिसाद मिळतो आहे तो चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. आणि आमचे संदेशभाईसुद्धा त्यांच्या निमित्तानं ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि पोलीस सावंत साहेब सुद्धा आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारचा हा प्रचाराचा नारळ फोडून आम्ही ह्या पंधरा नंबर वॉर्डचंच नाही, पंधरा नंबर वॉर्डमध्ये विजयी होणारच आम्ही, पण बाकीच्या ठिकाणी सुद्धा नगरसेवक म्हणून जे उमेदवार उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा विजयाचा गुलाल आम्ही उधळू. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी लोकांचा आम्हाला मिळत आहे. शहर विकास आघाडीचं जेव्हा चित्र आम्ही या ठिकाणी सांगितलं आठ दिवसापूर्वी ही शहर विकास आघाडी अस्तित्वात येईल की नाही ही शंका होती, पण आज या ठिकाणी ती अस्तित्वात येऊन जेव्हा हे आठ दिवसापूर्वीचं वातावरण आणि आताचं वातावरण याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आणि हे वातावरण हे फिरलेलं आहे आणि परिवर्तनाची एक लाट, जनतेची लाट एक या ठिकाणी आलेली आहे आणि त्या लाटेवर ती लाट या कणकवली शहराला आम्ही हाक दिलेली आहे आणि कणकवली शहरात ह्या परिवर्तनाची लाट येईल आणि तीन तारीखला ह्याच शहर विकास आघाडीचा गुलाल होतोय असा आम्हाला विश्वास आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.